आता तुम्ही शिकले जरी असले तर काय शिकून केलंय तुम्ही काय शिकून केलं काय दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वड्यानं आल्याला इंग्लिश मिडियम आहे इंग्लिश मिडियम म्हणजे बाबळीच्या झाडासारख्या उगल्यात कुठूनही लावलं का उठली इंग्लिश मिडियम उठली मग एवढे सुशिक्षित लोक आहेत तर लिहून ठेवा महाराष्ट्रासारख्या पवित्र माती दोनशे पंचेचाळीस वृद्धाश्रम का असावा का असावा ज्या दिवशी वृद्धाश्रम शब्द बंद होईल त्या दिवशी महाराष्ट्रातली जनता खरी सुशिक्षित होईल आणि ज्यांना जास्त पेमेंट आहे त्यांचे आई बाप वृद्ध त्या नालायकांनी देणग्या देऊन बाप नेऊन घातले <laughs> <laughs> म्हातारा सांभाळा काहींच्या कुत्र्याला बिस्किट आहेत बापाला भाकरी नाही काहींचे कुत्रे गाडीत आहेत कुत्र्या बरोबर हो आणि काहींच्या बायका सासऱ्याशी बोलत नाहीत टॉमीशी बोलतात टॉमीशी टॉमी ना पांढरा सोर आल्यावर झोपतो मालक उठल भुकतो त्याची बायको टॉमीशी बोलते पण याच्या बापाशी बोलत नाही तरी तो म्हणतो आमचा टॉमी घरी असला ना पप्प्याच्या आईचा फुल पास होतो आता काय बोलायचं काय कोण खात आमच्या एमेल आणि फिमेला माराल काही लोक म्हणले बा मी एम ए अरे एम एम डी एले बी बीएड ज्युनियर केली सिनियर केअर के केजिन लोर के एमबीएन निमबीएड एस वायन एम टेकन बी टेकन सी टेकन एम पी एस सी यू पी एस सी टन फार्मसी अग्रिन डिग्री डिप्लोमा टर्नर एन फिटर एन बिल्डर कोण खात आणि कोणी सांगितलं शिकलेल्या माणसाला अक्कल राहती काही लोक म्हणले बा तो माणूस सुशिक्षित कार म्हणे उभेने जेवतो उभे न जेवतो म्हणजे सुशिक्षित नाही त्याला मुळव्या दे आग होती म्हणून काही लोक म्हणले तो कुत्र्या बरोबर हिंडवतो त्याला जुडीदार नाही म्हणून हिंडवतो त्यात काय एवढं काही लोक म्हणले तो बायको हातात धरून हिंडवतो विश्वास नाही <laughs> त्याला काय सुद्धा हो अरे ज्यानं आईच्या डोळ्यात पाणी दिलं नाही बापाची मान खाली ओढ हो दिली नाही हिंदू धर्माला कलंक लागू दिला नाही तो सुशिक्षित <laughs> आणि पुढे जाऊन सांगतो आईच्या गाल्यावर हसू आणि बापाच्या चेहऱ्यावर समाधान आणि धर्माला कधीच कलंक नाही त्याचं नाव श्रीमंत ज्याला धर्मच कळला नाही बायका चपला घालून चपात्या करते म्हणजे आहे का हुशार आहे का बायको तिला काय आता तिच्या बापाने जास्त पैसे द्यायला असे म्हणून आपण कायकोन चपला घालायचा तीन वाक्य परत निडाय का गरीबाच्या श्रीमंताच्या पदार्थात फरक आहे एकच आहे गरीबाच्या श्रीमंताच्या बिछाण्यात फरक आहे झोप एकच आहे आणि गरीबाच्या श्रीमंताच्या राहणीमानात फरक आहे मरण एकच आहे पुढे जाऊन सांगा गरीब माणसं घरीच खातात आणि बायकोच्या हातचं खातात श्रीमंत माणसं बायका करतात पण घरी जेवत नाहीत ते गड्याच्या हातचं खातात बायका करतात त्यांना गडीच लागतो असा नियम आहे आणि गडी असा वाढ येतो त्याला त्याचा शिंबूड पडला तरी हा म्हणतो पिळ लिंबू पिळ गरीबाच्या श्रीमंताच्या बिचारत फरक आहे झोपऐकाची पुढे सांगता गरीबाची झोप श्रीमंत आहे गरीबाची झोप श्रीमंत आहे श्रीमंताला झोपायच्या गोळ्या जर उठायच्या दिल्या नाही करा पाहुणे गोळा मिळालं पाहता का माहिलं ज्याच्या मुखात नाम ज्याच्या महाराज आज ही यज्ञ कमिटी आहे ना तुमची प्रजन्यवृष्टी महायज्ञ ही जगातली आजच्या मी सगळ्यात श्रीमंत कमिटी कारण त्यांनी स्वतःचा उद्धाराचा जाऊ द्या पण जगाला पाऊस पडावा यासाठी यज्ञाची संकल्पना आणली हीच खरी श्रीमंती पैसा कोणी कमवलो पैसा कमावाय का काय लागत काय लागतं काय हलकट वागलं का पैसा आहे काय लागतं काय त्याला आणि आतिपैशेवाली माणसं डोक्यात कमी असतात त्याला अकलच नसते म्हणून ते लक्ष्मी असते जस जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शंगा कमी असतात <laughs> तुम्ही <laughs> एमपीएससी युपीएससी देणारं वाळ कुठं असत सहा विषयात नापास सरा पुढे मी तुम्हाला एक शोध लावून देणार आहे आणि तो तुम्हाला आयुष्यभर पात्रात पडेल मी कोण आहे इथं आपण होतो ती काय काळजी करायची नाही सात मिनिटांपूर्वी माझ्या तोंडातलं वाक्य आहे सगळे शोध लागले पण मी कोण आहे याचा शोध आपल्याला लावायचा आहे पटापटा तुम्ही फक्त बोलायचं तुम्ही शरीर आहात का नाही ना करेक्ट तुम्ही देह आहात का नाही तुम्ही आत्मा आहात का नाही का ऐका शरीर जाळायचं आहे देह काळाचा आहे आणि आत्मा नैनंद ती शस्त्रांनी नंदन ते पावका पाणी भिजीत नाही अग्नि जाळीत नाही शस्त्र कापित नाही म्हणजे तुम्ही शरीर नाही सावधरा बर का आता शरीर नाही देह नाही आणि आत्मा नाही पटलं चला तुम्ही तुम्ही पाटील आहात का पाटील ही पदवी आहे सरपंच हे पद आहे जरा येडेवानी करू नको तो कायद्याचा अभ्यास केलाय म्हणून तू वकील आहे तो न्यायाचा अभ्यास केलाय म्हणून तू न्यायाधीश आहे तो इंग्लिशचा अभ्यास केला म्हणून तू शिक्षक आहे तू बीएससी बीएड आहे म्हणून तू शिक्षक आहे तू शिक्षक हे तुझी पदवी आहे तू शिक्षक नाही तू बांधकाम करतो म्हणून इंजिनियर आहे आणि आरोग्याचा अभ्यास केला म्हणून डॉक्टर आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे दागिने बनवतो म्हणून तू सोनार आहे चप्पल बनवतो म्हणून तू संभार आहे कीर्तन करतो म्हणून तू कीर्तनकार आहे पखवाद वाजवतो म्हणून तू आहे आणि ही सगळं तुझं पोट भरण्याचं साधन आहे तू हा एक जागीरदार आहे तर तुला खायला खाय नाही तुला जागीरदारीला काय पाटील करुख आहे वतनदार आहे अरे ही पदवी आहे बावळ्या तू कोण आहे त्वचेचा अभ्यास केलो म्हणून त्वचा रोग तज्ञ आहे डोळ्याचा अभ्यास केला म्हणून तू नेत्रक्तज्ञ मणक्याचा अभ्यास केला के म्हणून तू मणक्या स्पेशलिस्ट आहे तू स्वतः कोण निवडून आला म्हणून सदस्य आहे तू तुकडं तू फुकट आला दोन चार बाया तुमचं ऐकतात म्हणून तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहात आणि बाहेरचे जास्त ऐकतात आपलं म्हणून तर आपलं बाहेर गट आहे कुठं गट आहे आपला गट घरात नाही आपला गट बाहेर कारण आपलं वजन बाहेर आहे आत काय आज झाकली का सव्वा लाखाची हो आम्ही फक्त एक वापर करायचा महिलांनी फक्त एक करायचं फक्त म्हणायचं महिलांवर अन्याय होतो हे खरं समोर नव्या ओवी अशी आहे अर्धनारी नटेश्वर स्त्री आणि पुरुष एकच जात आहे स्त्रीवर कालही अन्याय नव्हता आजही नव्हता आणि उद्याही नाही मग ना तुम्ही म्हणाल हाय आता खरंच सांग का लक्ष्मी यायची वेळ खरा अन्याय यांच्यावर आहे तरी ते काही बोला ना चाळीस हजार रुपये पगार कमीत आहे तरी पोराला धोका देते दरवाजा लावून भांडे कशी ते रे दरवाजा लावून भांडे कशी आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टी व्हीचा आवाज मोठा करतोय काय माहिती अरे <laughs> बाजारात जर गेल तर पिशवी डोक्यावर घेते रे आणि तुम्ही पर्स घेऊन मागं चालता तरी अन्याय म्हणता काय म्हणावं हो याच्यापेक्षा मेल रे ते मेलं आता ते उगच निर्लज्ज आहे म्हणून त्याच घरी आहे जर त्याला लाज असली तर ते घरी आलं नसतं ओ, अरे ऑफिसात त्याला साहेब लोक म्हणतात साहेब आणि त्याची बायको म्हणते पोरांना पप्या तुझ्या बापतन गाडवत फरक नाही आता काय अरे ज्याच्या सही शिवाय कागद सरकत नाही त्याला तुम्ही गाढव हो म्हणता तरी तो गाढव हो काहीच म्हणा करंट लागला ना तुम्हाला <laughs> माझं कीर्तन ऐकून गेलो सहा महिने माणसाला अटॅकन बीपी येत नाही एकटा घरी गेलो आणि त्यानं डॉक्टर जायचं जा जा नाही ते पैसे माल देऊन टाकायचे आपल्याला शोधच लावायचा आहे मी कोण आहे आपण कुठे गेलो तर जागेवर ना ती काय काळजी करायची नाही आता वाक्य नीट ऐका शरीर नाहीये ए शरीर नाहीये देह नाहीये आत्मा नाही तो विशेष वाला फक्त तीन शब्द मी सांगतो तेवढे ऐका सुंदर ते ध्यान शब्द स्वडत नाही बरं का आता सुंदर ते ध्यान तो हा विठ्ठल बरवा दोन शब्द झाले बरं का ते तो तिसरा शब्द आहे सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती तीन शब्द परत आहे का ते तो तुझे ते तो तुझे इथं काहीच नाही माझे सगळे आहे तुझे जे तुझे आहे तेच माझे आहे माझे आहे तेच तुझे आहे तूच मी आहे मीच वासुदेव आहे इथं मग का राज्यात वाद वाद सांगत बसायचा नाही सरळ आणि सोपं आहे तू आणि मी एक आहे मग ऐकणाऱ्यांची शंका अशी आहे तुम्ही आम्ही सगळे जर देव आहोत सिद्ध केलंय आपण आता तर मग आम्ही मूर्ख का वागतो त्याच उत्तर आहे उत्तर आहे का नीट एका दगडाची पायरी आहे एका दगडाची मूर्ती आहे आणि एका दगडावर लिहिलंय नारळ येथे फोडा याच्यात खानीचा काय दोष एक मडक हंडीला आहे एक मडक दहाव्याला आहे आणि एक मडक दुधाला आहे त्याच्यात कुंभाराचा काय दोष जमीन एक आहे पाणी एक आहे फुटबॉल एक आहे मोटार एक आहे वाफे तीन आहेत पाणी मिरचीला गेलं तिखट झालं कारल्याला गेलं कडू झालं उसाला गेलं गोड झालं त्याच्यात पाण्याचा काय दोष आहे ऐसे भिन्न भिन्न प्रारब्धाने केले वाटे हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे काही माणसं ऑफिसमध्ये शिपाई म्हणून कामाला लागले अभ्यास करून क्लास वन झाले त्याच ऑफिसात काही पैसे भरून क्लास वन झाले रात्री श्रीमंत व्हायला गेले निवांत झाले हे ज्याच त्याच प्रारब्ध आहे हे ज्याचं त्याच प्रारब्ध आहे आणि एक वाक्य लिहून ठेवा प्रारब्ध बदलावत येतं फक्त कर्म चांगलं पैसे आहे ज्यांच्या प्रारब्धात वैकुंठ गमन होत त्यांना पाहिजे तेवढा समाजाने छेळ केला पण ते जगत गुरु ठरले ज्यांच्या प्रारब्धामध्ये जगाची आई होण्याचा मान होता ज्ञानोबा रायाचा पाहिजे तेवढा समाजाने छेळ केला पण ते जगाची आई ठरले आणि जवळच्याच माणसाने धोका दिला पण ते राजे छत्रपती ठरले डोकल मन झालं मीच देव आहे फक्त मी तसा का वागत नाही हे तुझं प्रारब्ध आहे महिला मंडळ एका एक वाक्यात उत्तर द्यायचं फक्त हा किंवा नाही म्हणा पटकन मुलगी तुमची आहे का हा म्हणा मी दोन्हीची उत्तरं देणार त्याची काही मिटिंग घ्यायची नाही तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा मुलगी तुमची नाही मुलगी तुमच्याकडे ना सांभाळायला आहे अठरा वर्षाची झाली ज्याची आहे ते याडपाट येणार फुलाच्या गाडीत घेऊन जाणार तुम्ही पाच सात लाख घालणार आणि थोबाड वासून बसणार गेली तुमची मुलगी बसली ग सात आठ लाखही गेले पोरगी गेली आता ऐका उत्तर मुलगी तुमची नाही ना सावधरा आता नाही ना मग मुलगी जर तुमची नाही मुलगी जर तुमची नाही तर तुमच्या घरात जी मुलगी आली तिने तुमचा मुलगा ताब्यात घेतला ह्याच्यात गैर काय कारण मुलगाही तुमचा नाही तो जिचा आहे ती सजवलेल्या गाडीत आली ती त्याची सक्की आई ती आई आल्यामुळं ही आई दिंडीला मोकळी झाली आणि मग ही ती प्रस्थान कधी आहे प्रस्थान आपण अपन... आपण म्हणलं ना लाय लांबलं काय ना ऐका आता लय बारीक ऐका प्रत्येक वाक्यात अध्यात्म आहे महाराज प्रत्येक वाक्यात त्याला झालर विनोदाचे पण पन... ए झालर विदोनाचे पण त्याला अध्यात्म आहे मुलगा तुमचा नाही मुलगी तुमची नाही मग लिहून ठेवा जे माझं नाही ते माझं म्हणणं याचं नाव अज्ञान अज्ञान आणि तुम्ही मी सगळे देव का नाही अज्ञान हे तर देव आहोतच फक्त दोन तीन शब्द आहेत साय बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वर आकाश आहे तुझ्या अज्ञान बाजूला कर तू ईश्वर आहे मी कोण आहे कशाला पोर का ना आपला कोणाला वेळ आहे तिला म्हणलं दिंडीत चालतं ती म्हणती यायचं आहे ना यंदा यंदा यायचं आहे यंदा सुनबाई आली ना यंदा आहे दिंडी निघायच्या दिवशी म्हणती यायचंच होतं का बाई पण सुनाला पाचवा माय नाही तिला वस्तू उचलायच्या नाही त्याच्यामुळे यंदा यायचं नाही आणि पुढच्या वर्षी म्हणती निघालीच होते का बाई पण नातू माझ्या राहत नाही आणि आता द्या उत्तर नातू तुमच्याशिवाय राहत नाही ना राहत नाही ना राहत नाही ना ऐ राहत नाही ना सावध रामार का ना तू तुमच्याशिवाय राहत नाही ना अरे तुमचं तुमच्याजवळ राहिलं नाही ना ना दुसऱ्याचं कसं काय राहील तुम्ही ज्याला दूध पाजलं ते सासरवाडीला राहायला गेलं तुम तुमचा मुलगा तरी तुमच्याजवळ आहे का मग तुमचं दूध प्याला ए जो तुमचं दूध प्याला तो तुमच्याजवळ नाही मग सुनेचं दूध पियला तुमच्याशिवाय राहत नाही या मूर्ख बोलण्याला काय किंमत आहे अरे हा सगळं कशात गुंतलय अज्ञानात अजून माया शब्द यायचा आहे पुढं अज्ञानात ए अज्ञानात आणि म्हणून एक वाक्य लिहून ठेवायचं आणि पुढं चालायचं ज्ञानी माणूस कधी दुःखी होत नाही आणि अज्ञानी माणूस कधी सुखी होत नाही पुण्याच्या